मित्रांनो. हे बघू शकता आपले कार पिकल्यात मित्रांनो झाडाला. इथं पण पिकल्यात मित्रांनो. खायला म्हणायला गेलं मित्रांनो हे हे बघू शकता. आंबट गोड लागतात मित्रांनो. मध्ये बी राहते. असं घर आहे मित्रांनो. हे बघू शकता. अगदी सगळं आपलं माळरान आहे मित्रांनो. पक्षी खात्यात मित्रांनो, ह्याला खाऊन टाकतात. कसं काय की इथं हायता तसं तर लागणार असं मित्रांनो. बघू शकता वर पण लागल्यात.